नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार एकशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती नांदुरा या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार शंभर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार शंभर रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार नऊशे रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार दोनशे पंधरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार शंभर रुपये क्विंटल.